कार मोटरसायकलची समोरासमोर धडक, पायाचे हाड मोडल्याने एक गंभीर यवतमाळला हलविले. माहूरगडावरील श्री रेणुका देवी श्री दत्त शिखर मार्गावरील गरुड गंगा पुलाजवळ घडली घटना. माहूरगडावरील श्री रेणुका माता मंदिर ते श्री दत्त शिखर संस्थानकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गरुड गंगा पुलाजवळ भाविकांची येणारी कार आणि मौजे दत्त मांजरीकडे जाणाऱ्या मोटरसायकल स्वाराची समोरासमोर धडक झाल्याने मोटरसायकल स्वार गंभीर जखमी होऊन त्याचा उजवा पाय कमरेखालून मोडल्याची गंभीर घटना दिनांक पाच रोजी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांच्या दरम्यान घडली आहे. मौजे जोडगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथे भाविक आपल्या घरची कार क्रमांक एम एच सव्वीस बी एक्स एकोणपन्नास एक्क्याण्णवद्वारे चालक चेतन गोवर्धन सोलव हे घरच्या मंडळींना घेऊन माहूरगडावर दर्शनासाठी गेले होते. शिखर संस्थांचे दर्शन करून परत येत असताना गरुडगंगा पुलाजवळील वळणावर मौजे दत्तमांजरी, तालुका माहूरकडे जात असलेले परमेश्वर राऊत, राजू पवार हे शारदादेवी विसर्जनासाठी कुंकवाचा थैला घेऊन आपली मोटारसायकल क्रमांक एम एच सव्वीस ए डब्ल्यू चौसष्ट चौदा वरून जात असताना वळणावर अचानकपणे समोर आलेल्या कारला मोटारसायकलची जोरदार धडक बसली. यामध्ये परमेश्वर राऊत खाली पडून त्याला गंभीर मार लागल्याने उजव्या पायाच्या कमरेखालून हाड मोडला. घटनेची माहिती कळताच पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, पोलीस उपनिरीक्षक Palsingh Brahman, police constable Gajanan Chaudhari, Datta Sontakke, Pawan Raut, Sangharatna Sonsale, home guard S P Bhagat, U B Bhagat, P S Murkute यांनी धाव घेऊन जखमींना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात आणले. रुग्णालयात डॉक्टर अक्षय सांगळे यांचे सहपरिचारिकांनी प्रथमोपचार करून एकशे आठ अँब्युलन्सद्वारे पुढील उपचारासाठी जखमींना यवतमाळ येथे हलविले. माहूर घाटात दिवसेंदिवस भाविकांची वाहनांची संख्या वाढत असल्याने तात्काळ रस्ता रुंदी करण्याचे काम हाती घ्यावे अशी मागणी होत आहे. भाविक व नागरिकांकडून ही मागणी करण्यात येत आहे. प्रतिनिधी अंबादास मुक्ते, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.